मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. Rahul Gandhi यांची bharat jodo nyay yatra आहे ती मणिपूरवरून सुरुवात झाली होती. सांगता जी आहे ती मुंबईमध्ये होणार आहे. ही सांगता सभा आहे ती आज dadar Shivaji Park येथे पार पडणार आहे. जर आपण पाहिलात तर असं भव्य दिव्य 7 फूट उंचीचा असा हा स्टेज बांधण्यात आला आहे. या स्टेजमध्ये भारत जोडो न्याय मंजिल असे प्रकारची टॅगलाईन सुद्धा देण्यात आली आहे. जर आपण पाहिलात तर dadar Shivaji Park येथे ती 30,000 आसन व्यवस्था, कार्यकर्ता बसण्याची आसन व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. जर आपण पाहिलात तर या सभेला इथे महाविकास आघाडीतले बडे नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. यासोबत जे आहे ते या सभेमध्ये priyanka gandhi सुद्धा उपस्थित राहणार आहे. सोनिया गांधी उपस्थित सुद्धा राहण्याची शक्यता आहे ती वर्तवली जात आहे. त्याचबरोबर इंडिया आघाडीचे प्रमुख नेते सुद्धा या बैठकीला उपस्थित राहणार. जर आपण पाहिलं तर या सभेसाठी येथे Uddhav Thackeray, Sharad Pawar सुद्धा उपस्थित राहणार आहे. Uddhav Thackeray सुद्धा या सभेला आणि Sharad Pawar सुद्धा या सभेला संबोधणार आहे. जर आपण पाहिलं तर मोठमोठे फ्लॅग्स जे आहेत ते rahul gandhi, सोनिया गांधी यांचे मोठमोठे फ्लॅग्स जे आहेत ते लागलेले आपण पाहू शकता या सभास्थळी आहेत ते. आणि जर आपण पाहिलं तर या बैठकीमधून जे आहेत ते जर आपण पाहिलं तर या सभेमधून rahul gandhi आहेत ते नेमके कुठले या सभेमधून आपण जर पाहिलं तर rahul gandhi नेमके कुठले मुद्दे मांडणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. त्याचबरोबर कोणावरती सुद्धा कोणावर टीका करणं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारे बातम्या पाहण्यासाठी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करा.